सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. रासायनिक खतं आणि कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमीन नापीक होत चालली असून जमिनीतून मिळणारं पीक सुद्धा विषयुक्त खावं लागतंय. त्यामुळे भावी पिढीच्या आरोग्याचा विचार करण्यासाठी शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन कौलव कृषी मंडल अधिकारी कुंडलिक तामकर यांनी केलंय. राधानगरी तालुक्यातील कौलवमधील शेतकऱ्यांना सेंद्रिय द्रावण तयार करण्यासाठी प्लास्टिक ड्रमचं वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाअंतर्गत डॉक्टर पतंगराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन दोन हजार पंचवीस या योजनेतून स्वयंभू नैसर्गिक शेती गटामार्फत शेतकरी प्रशिक्षण आणि सेंद्रिय द्रावण तयार करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं जात आहे. या अंतर्गत शासकीय अनुदानातून दोनशे लिटर क्षमतेचे प्लास्टिक ड्रम वाटप करण्यात आले. कौलवमधील शंभर शेतकऱ्यांना प्लास्टिकचे ड्रम देण्यात आले. शेती गटाचे अध्यक्ष विजय पाटील आणि कृषी मंडल अधिकारी कुंडलिक तामकर यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. रासायनिक खतं आणि कीटकनाशकांच्या जोरावर जमिनीतून पिकामागे पीक घेतलं जात आहे, त्यामुळे जमिनीचा पोत बिघडत चाललाय. त्यामुळे आपल्या आरोग्याबरोबरच भावी पिढीच्या आरोग्य जतनसाठी सेंद्रिय शेती हा एकच पर्याय असल्याचं तामकर यांनी सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रणजित पाटील, संदीप चरापले, बाळासो खडके, राजेंद्र पाटील, प्रकाश पाटील, संभाजी पाटील यांच्यासह गटाचे सर्व सदस्य, कृषी सहाय्यक सुगंधा अरडे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.